झालेली आहे. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं साईनाथ खांसोळे या शेतकरी पुत्राला भगतसिंग म्हणून मी उपाधी देतो. हा आपला भगतसिंग आहे. त्याने क्रांतीच्या बीज या मुदखेडमध्ये रोवली. या क्रांतीच्या बीज महाराष्ट्रभर जातील आणि या सरकारला आणि या शेतकरी विरोधी प्रशासनाला उलथून टाकण्यासाठी असे तरुण महाराष्ट्रातून अनेक हजारो लाखो पुढे येतील आणि शेतकऱ्याचं राज्य या राज्यामध्ये आम्ही अशा तरुणांच्या जीवावर स्थापन करू. आपल्याला काय अधिकारी काय म्हणतायत, आम्ही दिले की त्याला 3000 रुपये एकरी. अरे मामा, म्हशीला भादरायला पैसे किती घ्यालेत? 400 रुपये. गोपाळाचा 400 रुपये. आठ म्हशी आता माझ्याकडे, पैसे किती लागतात? 3200. यानं 3200 रुपये दिलेत. मया म्हशीचे केस भादरायला पुरी व्हायना. 3200 दिले आणि आता शांत बसा म्हणता का तुम्ही? तुमचे 3200 तुमच्या थोबाडावर मारतो. गरज नाही आम्हाला तुमच्या, म्हणजे अशी आमच्यावर मरायची वेळ आली, पण आम्ही आता मरणार नाही. मरायचंच असेल तर लढून मरू. बिलकुल साईनाथ आमचा आदर्श आहे, साईनाथ आमचा इथून पुढे नेता आहे. साईनाथच्या नेतृत्वात आम्ही लढू आणि हे सरकार उलथवून टाकू. एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांच्या साक्षीनं मुख्यमंत्री फडणवीसला सांगू इच्छितो. जास्त बोलत नाही, महत्वाचं मला जास्त बोलण्यात इंटरेस्ट नाही. साईनाथवर MCR होते की PCR होते हे आपल्याला माहित नाही. त्याला किती दिवस मध्ये प्रशासन घालणार आहे हे आपल्याला माहित नाही. आपण इथं जरी बसलो असलो, ठाण्यात जावं लागेल, नेमकं काय चालू आहे. वरून यांना फोन येत आहेत, स्वतः गृहमंत्री इथं लक्ष देऊन आहे, तो घाबरलाय. इथं सुरुवात झाली क्रांतीची, हे जर राज्यभर झालं तर त्याला सत्ता सोडावं लागेल, म्हणून तो तिथं घाबरलाय. म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती, आपल्याला PIला विचारावं लागेल की MCR करा आणि आजच्या आज जमानत करा, अन्यथा ही क्रांतीची मशाल आज जरी ठिणगी असेल तर उद्या वणवा होईल. आणि घाबरत नाही. भगतसिंगांनी देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी स्वतःचा प्राण दिला. आज आमचा शेतकरी पारतंत्र्यात आहे. शेतकऱ्यांना स्वातंत्र्य देण्यासाठी आम्ही बी आमचा प्राण देण्यासाठी तयार आहोत. साईनाथ, तू आमचा आदर्श आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, तू आमचा भगतसिंग आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय.